हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्हिडिओ आहे ना खूप मस्त, म्हणजे व्हिडिओची खूप मस्त सुरुवात झालेली आहे. ही लहान मुलगी ना कटिंग करायला आली होती, म्हणजे मम्मी कटिंग करते. तर आहे ना ते टपन ते घेऊन आलेले होते विकायला. तर आमच्या रोडनी चालले होते ते. तर तिने ना पार्लर बघितलं. ती इतकी छोटी म्हणजे साडेचार वर्षाचीच आहे. तर तिने पार्लर बघितलं आणि तिच्या मम्मीला सांगितलं की इथं पार्लर आहे, मला कटिंग करायची आहे. तर तिच्या मम्मीने विचारलं, ताई पार्लर आहे तुमचं? म्हटलं हां. तर म्हणे कटिंग करायची. तर ती मुलगी आली कटिंग करायला आणि ती इतकी भारी हसत होती आणि इतकी भारी लाजत होती ना. आणि तिने ना पहिल्यांदाच पार्लरमध्ये कटिंग केली असं वाटत होतं. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून ती मस्त स्माईल देत होती. तर तिला म्हणजे असा आनंद झाला की मी पार्लरमध्ये कटिंग करते. तिच्या चेहऱ्यावरती केस आले ती लगेच ना हात लावून घ्यायची. तिच्यासोबत काही बोललं का ती लगेच चेहऱ्याला हात लावून घ्यायची. म्हणजे ना तिला इतका आनंद होत होता ना की ती म्हणजे असा आनंद व्यक्त करत होती ती. तर मी ना आता हायलाईट शिकवते मुलींना. कस्टमर झाले त्याच्यानंतर आम्ही हायलाईट करत होतो. तर काही मुलींचे राहिलेले होते शिकवायचे हायलाईट, तर आज त्यांचं पण सर्व कवर करून घेतलं मी. तर आज कस्टमर पण भरपूर चालू होते, त्याच्यामुळे ना त्यांना भरपूर शिकायला भेटतं. तर आम्ही हायलाईट पण शिकलो मस्त आज. आणि दिवसभर कस्टमर चालू असल्यामुळं तर स्टुडंटची अजूनच भरपूर प्रॅक्टिस होती. तर भरपूर कस्टमर पण घेतात या. मी केस कापून दिल्यावरती ते सेटिंग वगैरे सर्व करता, क्लीनअप वगैरे. तर मध्ये आमचा जेवणाचा ब्रेक झाला आणि परत कस्टमर चालू झाले. आता आहे ना मी हेअर कलर करते कस्टमरचा. तर माझी स्टुडंट आणि मी करते. ती मला ना लेअर काढून देते आहे आणि मी हेअर कलर करते. आणि आमचं दिवसभरच असं रुटीन असतं, कस्टमर क्लासेस चालू असतात. तिकडे ना आम्ही कस्टमर करत होतो, मम्मी क्लास घेत होती ना, तरी भामटी ना इथं येऊन अशी गुपचूप एकटी झोपलेली होती बरं का. इतकी केव्हाची झोपलेली ना. आता मी तिच्याजवळ आले, लगेच ती उठली. आतलेच तिला दूध लागत आहे. झोप, एकटी झोपेल होती ना तू? अजून नको, तू एकटी झोपेल होती ना, आत लगेच तिला दूध प्यायचं. इकडे ना कचरे ना ब्लाऊज कटिंग करते आणि इकडे शिवण क्लास चालू आहे, ती शिवतीये आणि तिकडं मुले ना कस्टमर करताय. तर मी आत्ताच फ्री झाले, म्हणजे मी पण कस्टमरच करत होते, पण आत्ताच फ्री झाले, त्या करताय काही कस्टमर. मग मी आले होते यांच्याकडे पण चक्कर मारायला थोडासा, कसं करत्या कसं नाही बघायला. तर आता चहाची पण वेळ झाली आमची. आणि ना मम्मी ना आता चहा ठेवतीये, तर मस्त आम्ही चहा पितो. इकडे ना चिंगीला आहे दूध प्यायचं आहे ना, अशी अडवणी करते, तिला खारी द्यायची त्याच्यामध्ये. तिने दूध पिऊन ना घेतलं खारी द्यायच्या आधीच.
दे तिला पटक्यान आता त्याच्यामध्ये. थांब.
हा, छान होतं का? हम्म. दीदी दीदी थांब, त्याच्यात दूध टाक थोडं.
चिंग.
मांजरी हा काही नाही बाई, दूध हा दूध तापवलं, चहा ठेवायचा आता क्लासच्या काही गेल्या घरी आणि आता काही आहे काही मेंबर क्लासचे, त्यांच्यासाठी आता चहा करायचा आहे सगळ्यांना.
ए दाती पळाली, दाती पळाली. दे तिला इथं. नाही गा बिचारी लगेच पळून गेली होती. आता आहे ना क्लासच्या मुलीं ते गेलेले. मी ना काही साड्याला फॉल पण लावून ठेवले. आता आहे ना मी ना हे ब्लाऊज कटिंग केलेलं आहे ना त्याला मी चिटकवते, तर म्हणजे शिलाईचं एक ताण वाचून जातो. तर मी चिटकून ठेवते आणि मम्मीने इकडं ब्लाऊज पण शिवते, कारण दिवसभर आहे ना ब्लाऊज शिवायला वेळच नाही भेटत, क्लास चालू राहते. त्याच्यामुळं मी पार्लरचे घेते आणि मम्मीनं शिवणचे क्लास घेते. त्याच्यामुळे दोन्ही कप पण आता ॲडमिशन झालेले आहे, त्याच्यामुळे ना वेळच नाही भेटत दिवसभर शिवायला. तर आता मम्मी ब्लाऊज शिवते, माझं एवढं चिटकून झालं थोडंसं, मग मी स्वयंपाक करल, मम्मी तोपर्यंत ब्लाऊज शिवल. मी ना ते चिटकून घेते, म्हणजे एवढी शिलाईचा ताण वाचून जातो.
किती वाजले आता?
फेविकॉलने चिटकवते,
किती वाजले दादा आता?
असं आहे ना लगेच चिटकून जातं, म्हणजे एवढी शिलाई वाचून जाते. तर
वेळ वेळ पण वाजतो.
इथे ना मी आता असं चिटकून ठेवलेलं आहे पुढचा भाग. आणि आता आहे ना मी फ्रेश होते आणि स्वयंपाकाची तयारी पण करते. इकडे मम्मी कटिंग शिवायला चालू आहे, तोपर्यंत मी स्वयंपाक करते आता. तर चला, मी आणि दादू आहे ना आता आहे ना शेव आणायला चाललो आहे शेवभाजीसाठी, आणि दही पण आणायचं आहे तसंच.
काय काय
तर चला भाजीलाच काही नाही, त्याच्यामुळे ना आम्ही आता शेव घेऊन येतो, मस्त शेवभाजी पण करतो. तर आता आहे ना स्वयंपाक झालेला आहे आणि जेवायची तयारी चालू आहे. तर शेवभाजी केलेली तुम्हाला दाखवते मी. तर शेवभाजी झालेली तयार, घट्ट घट्टच केलेली ती. दादू म्हणतो लय घट्ट झाली ती, घट्ट घट्टच केलेली आहे.
<laughs>
इकडे आहे ना सेपरेट भाजी केलेली दादूची, त्याला कांदा टमाटर नाही आवडत, त्याच्यामुळं बिना कांदा टमाट्याची केलेली आहे. इकडं आमची मम्मीची आणि माझी. आमचं आहे ना आता जेवण झालेलं आहे. तर आता आहे ना मला व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ अजून पार्लरचे नवीन नवीन बघायला आवडतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय, गुड नाईट.